आ आ भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती नंदनवन कॉलनी हिंगोली सादर करीत आहेत आणि आपल्या सेवेमध्ये सुंदरसं असं गीत, गावामध्ये गाव आहे ते मधु महू गाव.
अरे गावामध्ये गाव, अरे गावामध्ये गाव आहे ते माहुगाव.
अरे गावामध्ये गाव आहे ते महू गाव.
तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले भीमराव.
तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. गावामध्ये गाव आहे ते महू गाव.
गावामध्ये गाव आहे ते माहुगाव.
तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. तिथं जन्मले भीमराव सखेबाई ग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि तुमचा आमचा उद्धार झाला. लाजायची गरज नाही. आम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे चौसष्ट दिवस बौद्ध धर्माचा अनुसरतो, बौद्ध धर्म आम्ही आचरणात आणतो. परंतु आमच्या बापाची जयंती आहे आणि आमच्या या तीनशे पंच पासष्टव्या दिवशी आम्ही नाचल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, आम्ही वाचलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यामध्ये घेतलं पाहिजे. परंतु आज तीनशे पासष्टवा दिवस जयंतीचा सण म्हणून आम्ही नाचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अरे गावामध्ये गाव आहे ते महू गाव, गावामध्ये गाव आहे ते महू गाव. तिथे जन्मले, तिथे जन्मले, तिथे जन्मले.